हरिओम, नमस्ते. योगाला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी आज घडलेली एक घटना मला तुम्हाला सांगायची आहे. आज रविवार होता, त्याच्यामुळे संध्याकाळी मी मुलीला घेऊन गार्डनमध्ये गेले होते. मुलगी खेळत होती आणि मी गार्डनमधल्या एका बाकावर बसलेली होते. गार्डन खूप मोठं होतं. थोड्या अंतरावरती एक 50-55 वयाचे गृहस्थ असतील आणि त्यांच्याबरोबर एक 2-2.5 वर्षाची मुलगी होती छोटी. ते बहुतेक ते जवळच राहायला असतील, त्याच्यामुळे ते चालत चालतच आले होते. पण चालून चालून ती छोटी मुलगी बहुतेक दमली होती आणि ती आजोबांना सांगत होती की मला उचलून घ्या आणि रडत होती. आता आजोबा त्या मुलीला सहज उचलू शकत होते, पण ते उचलत नव्हते. बराच वेळ मी त्यांच्याकडे बघत होते. नंतर त्या आजोबा एका बाकाजवळ गेले. माझ्या समोरच तो बाक होता. त्या बाकाजवळ गेले आणि त्या मुलीला म्हणत होते की तू बाकावर चढ आणि मग मी तुला उचलून घेतो. पण ती इतकी छोटी होती की तिला त्या बाकावर सुद्धा चढता येत नव्हतं. आणि बराच वेळ त्यांचं हे चालू होतं. मग मी त्यांच्या जवळ गेले आणि मग आजोबा म्हटले की हिला उचलून माझ्याकडे द्या, मला वाकून तिला उचलून घेता येत नाहीये, कारण त्या आजोबांना पाठीच्या मणक्याचा काहीतरी त्रास होता. तर आजचा आपला योगा जो असणार आहे तो मणक्याशी संबंधित असणार आहे, कारण ज्याचा मणका मजबूत त्याला दीर्घायुष्य लाभतं आणि चांगलं निरोगी आयुष्य तो जगू शकतो. नंतर मी त्या आजोबांना त्या मुलीला उचलून दिला आणि मग त्यांनी तिला उचलून घेऊन ते गेले. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर पाठीच्या मणक्याचं आणि कमरेच्या माकडाचं आरोग्य राखण्यासाठी आज मी तुम्हाला एकदम सोपे योगा प्रकार, व्यायाम प्रकार सांगणार आहे. तर पहिल्या व्यायामाला आपण सुरुवात करणार आहोत. एकदम सोपे असणार आहे. साधी मांडी घालून बसायचं आहे. तुमचं वय कितीही असेल तरी तुम्ही ते सहज करू शकता. साधी मांडी घालायची आहे. आता मणक्याचं आरोग्य राखायचे म्हणजे मणक्याची लवचिकता आपल्याला वाढवायची आहे. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायचे, पाठ आणि मान जेवढी सरळ ठेवता येईल तेवढी सरळ ठेवायची आहे. श्वास सोडायचा आहे आणि पाठीला बाक द्यायचा आहे. श्वास सोडा, जेवढा शक्य तेवढा पाठीला बाक द्यायचा आहे. मान खाली घ्यायची आहे. श्वास घेत घेत पोट आणि छाती बाहेर काढायची आहे आणि पाठीला परत आतल्या बाजूने बाक द्यायचा आहे. बरोबर. परत हळूहळू श्वास सोडत पोट आणि छाती आतमध्ये, मान खाली, पाठीला बाक द्या जेवढा शक्य आहे तेवढं. हळूहळू श्वास घेत पाठीला आतल्या बाजूने बाक द्यायचा आहे आणि पोट आणि छाती बाहेर. श्वास सोडा, घ्या, सोडा.
श्वास घ्या आणि रिलॅक्स. एकदम सोपा व्यायाम आहे. 4 ते 5 आवर्तने आपण याची सहज करू शकतो. यानंतर आपण दुसरा व्यायाम प्रकार बघूया. सुरुवातीला पाय समोर करायचे आहेत. एका साईडने दाखवते. पाय सरळ समोर केले, पाठमान सरळ ठेवायचे आहे. तर मी डावा पाय दुमडून घेतलाय आणि डावा पाय उजव्या गुडघ्या जवळ ठेवला आहे. जो पाय दुमडला आहे तो हात मी मागे ठेवणार आहे आणि उजवा हात वरून घ्यायचा, कोपरा आणि गुडघ्याला दाब द्यायचा आणि हात सरळ ठेवायचा. पाठीच्या कण्याला पूर्णपणे पीळ बसतोय आणि थोडा वेळ होल्ड करायचंय. जेवढं शक्य होईल तेवढं करायचंय. आता आपण इथे 10 काउंट पर्यंत होल्ड करूया. श्वासाकडे लक्ष द्यायचंय आणि आसन स्थिती होल्ड करायची. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर घ्यायचे आणि पाय सावकाश सरळ, श्वास सोडायचा. आता आधी मी डावा पाय दुमडला होता, आता उजवा पाय दुमडते. उजवा पाय दुमडून डाव्या गुडघ्याच्या जवळ ठेवला. आता उजवा पाय दुमडलाय तर उजवाच हात मागे घ्यायचा आहे. उजवा हात मागे घेतला, डावा हात बाजूने वर करायचा आहे, पूर्ण फिरवून घ्यायचा आहे, कोपऱ्याने गुडघ्यावर दाब द्यायचा आहे, हात सरळ आणि जो पाय दुमडलेला आहे त्या बाजूला मान फिरवायची. पाठीच्या कणाला पूर्णपणे पीळ बसतोय. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. 10 काउंट पर्यंत होल्ड करूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर घ्यायचे, पाय सावकाश सरळ करायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. समजा तुमचे गुडघे दुखत असतील तर पाय जेवढा शक्य होतोय तेवढाच वाकवायचा आहे, पण कमरेला जास्तीत जास्त पीळ द्यायचा प्रयत्न करायचा आहे. ह्याच्यानंतर पुढचा व्यायाम अगदी सोपा आहे, कमरेसाठी आणि माकड हाडासाठी अतिशय चांगला आहे. साधी मांडी घालायची आहे, दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवले. आता आपल्याला कमरेतून वर्तुळाकार फिरायचा आहे. पहिल्यांदा डावीकडे वाकूया, मग सावकाश समोर जायचंय, परत उजवीकडे वाकायचंय आणि मग मागून सरळ. एकदम सोपं आहे, तरी जेवढं शक्य होईल तेवढं करायचंय. आता जर तुम्हाला श्वासासोबत हा करायचा असेल तर खाली वाकताना श्वास सोडत सोडत जायचंय आणि वर येताना श्वास हळूहळू श्वास घ्यायचा आहे. आपण याचे 5-6 काउंट करूया. श्वास सोडत खाली जायचंय, आधी डावीकडून हळूहळू श्वास सोडत खाली, उजवीकडे, पूर्ण उजवीकडे हळूहळू श्वास घेत मागून सरळ. आता उजवीकडून करूया, पूर्ण उजवीकडे श्वास सोडत खाली, पूर्ण डावीकडे मागे आणि 2 काउंट झाले. अजून करूया. डावीकडे, पूर्ण डावीकडे जायचे, दोन्ही हात गुडघ्यांवरच ठेवायचे, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर आणि सरळ. 3, उजवीकडे जायचंय, खाली, श्वास घेत सरळ. 4, डावीकडून 5, शेवटचा काउंट करूया, उजवीकडून 6. रिलॅक्स. अगदी 5-6 मिनिटं हे सगळे व्यायाम प्रकार करायला लागणार आहे आणि तुम्ही बसल्या बसल्या कधीही करू शकता. फक्त पोट रिकामा असताना करा, कारण पोटाच्या आतमध्ये जे अवयव आहे त्यांच्यावर देखील थोडा ताण येतो आणि पोट रिकामा असेल तर केलेल्या व्यायामाचा फायदा होईल, नाहीतर पोटदुखी किंवा अजून काहीतरी त्रास सुरू होऊ शकतो. आता शेवटचा आपण बघणार आहोत. जर तुम्हाला गुडघे दुखी नसेल तर तुम्ही तो सहज करू शकता. गुडघे खूप दुखत असतील तर हा व्यायाम करू नका आणि थोडेफार दुखत असतील तर जेवढं शक्य होते तेवढं करा. मार्जरासनामध्ये यायचंय. ह्याच्यामध्ये पाठीचा कणा पूर्ण लवचिक होण्यास मदत होते. कमरेच्या सांध्याच्या खाली बरोबर गुडघे ठेवायचे, गुडघ्यामध्ये थोडं अंतर ठेवायचे. त्याचा जो खांदा आहे त्याच्यावर सरळ रेषेत खाली हात ठेवायचा आहे आणि पाय असे सपाट ठेवायचे, असे ठेवू शकतो, मी सपाट ठेवते. आता श्वास सोडून पोट आतमध्ये घ्यायचे आणि पाठीला मागून बाग द्यायचा आहे बाहेरच्या दिशेने. हळूहळू श्वास सोडा, पोट आतमध्ये, मान खाली न्यायची आहे, पाठीला पूर्ण बाग दिले. श्वास घ्या, पोट बाहेर काढायचे, हळूहळू वर आणि पाठीला आतल्या बाजूने बाग द्यायचा आहे. श्वास सोडा, पोट आतमध्ये, पाठ बाहेर. श्वास घ्या, मान वर, पोट बाहेर, पाठीच्या कण्याला वाक. याच्यामध्ये पाठीच्या कण्याची पूर्ण समुद्राची जशी लाट असते ना तशी हालचाल होते. श्वास सोडा, श्वास घ्या आणि रिलॅक्स. त्याच्यानंतर मार्जरासन सोडायचे आणि साधी मांडी घालून बसायचे. तर हे होते पाठीच्या कण्यासाठी आणि कमरेच्या हाडासाठी किंवा कमरेसाठी, माकड हाडासाठी, त्यांची लवचिकता वाढण्यासाठी, त्यांची क्षमता वाढण्यासाठी, मजबूती वाढण्यासाठी एकदम सोपे व्यायाम. तुम्ही हे सहज करू शकता. तर मी नेहमी सांगत असते, जेवढं शक्य होईल तेवढंच करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.